नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Geetanjali expressमध्ये प्रवाशांना जेवण पुरवणाऱ्या I R C T C कर्मचाऱ्यांकडून प्रवाशांनाच मारहाण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. Geetanjali ही हावडाहून कल्याणला येत असताना बडनेरा येथे रेल्वे स्थानकादरम्यान सहा एप्रिलला expressमध्ये प्रवाशांना कमी दर्जाचं आणि कमी प्रमाणात जेवण दिलं गेलं. शिवाय त्यांच्याकडून जास्तीचे पैसे आकारले जात असल्याचा आरोप प्रवाशांकडून करण्यात आला. त्यानंतर प्रवाशांनी या संदर्भात जाब विचारल्यावर त्यांना दमदाटी करून मारहाण करण्यात आली. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते सत्यजित बर्मन यांनी प्रवाशांची मदत केली. मात्र त्यांना दीड तास एका डब्यात डांबून ठेवण्यात आले. त्यानंतर त्यांनी या सगळ्या प्रकाराचा व्हिडिओ केला. गाडी कल्याणला आल्यानंतर त्यांनी या प्रकरणी कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात सहा ते सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. दरम्यान हा प्रकार अमरावती बडनेरा विभागात घडल्याने त्या ठिकाणी हा गुन्हा वर्ग करण्यात आलाय. मात्र expressमध्ये जेवण तयार करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून अशा प्रकारे सातत्याने प्रवाशांना वागणूक दिली जात असल्यास हे थांबवायला हवं, अशी मागणी बर्मन यांनी केली आहे.
प्रकार असा होता की Geetanjali Expressमध्ये जे I R C T सीचे जे होते रेल्वेचे आणि त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टर नमूद केलेला होता ते लोक पॅसेंजरना लुटत होता. नव्वद रुपयाचे एकशे साठ रुपये घ्यायचं, ते म्हणजे पंधरा रुपयाचं पाणी वीस रुपये, प्रत्येक गोष्टी त्याच्यामध्ये रेट डबल, त्याच्यानंतर ते क्वांटिटी कमी आणि सबस्टँडर्ड क्वालिटीत ते जेवण पुरवत होता. त्याच्याने काय केलं, सर्व पॅसेंजरसोबत त्यांचं भांडण चालू होतं, ते लोक ऑब्जेक्शन घेत होता, पण त्यांचं ना ऐकता त्या लोकांनी काय केलं, त्यांच्यावरती दादागिरी करत असताना मी मध्यस्थ केलेला की तुम्ही असं दादागिरी का करताय, तुम्ही तुमचा रेट कार्ड माझ्याकडे आहे, नव्वद रुपये लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये तांदूळ चार चपाती एवढा काय क्वांटिटी लिहिलं आहे, तुम्ही ते तरी दिलं नाही आणि एकशे साठ रुपये तुम्ही कसं मागताय. तर त्याच्याने आपण एक कंप्लेंट नोंदवला होता ट्विटरमध्ये. कंप्लेंट नोंदवल्यानंतर त्या लोकांनी काय केलं, ते कॉन्स्पिरसी केला करून ते आम्हाला पॅन्ट्रीमध्ये बोलवलं की वजन भाताचे वजन करून घ्या म्हणून. तिकडे करून त्या लोकांनी भांडण करून मोबाईल हिचकू शिवीगाळ केला, मोबाईल हिचकवला आणि नंतर मारहाण केलं. चार पॅसेंजरला मारहाण झालेलं आहे. मारहाण केल्यानंतर ते मला ते कोंदून ठेवलेलं आहे दीड तासपर्यंत.